नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मंगरुळपीर येथील पोलीस ठाण्यात मराठी पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ठाणेदार सुधाकर आडे यांनी तालुक्यातील सर्व पत्रकारांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि पत्रकारांच्या योगदानाचा सन्मान केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार रमेश मुंजे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सहपोलीस निरीक्षक मल्लिकार्जुन वाघमोडे व गणेश काळे उपस्थित होते. पोलीस आणि पत्रकार हे समाजाच्या दोन महत्त्वाच्या बाजू असल्याचे ठाणेदार आडे यांनी सांगितले. त्यांनी पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असल्याचे आश्वासनही दिले. कार्यक्रमात अनेक ज्येष्ठ पत्रकार आणि पोलीस अधिकारी उपस्थित होते. त्यांनी एकमेकांशी संवाद साधून सहकार्याची भावना व्यक्त केली. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन पोलीस कर्मचारी वृंदांनी केले आणि पत्रकार दिनाचा हा उपक्रम पोलीस पत्रकार संबंध अधिक दृढ करणारा ठरला. Gramprabha 24 News साठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.
सारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हे या ठिकाणी
आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.